नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. किती लेकरांचा जीव गेल्यावर ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समितीला येणार जाग? मरणाची वाट पाहत आहे का ग्रामपंचायत? 2 वर्षापासून शाळा व्यवस्थापन समिती करते जीर्ण इमारत बांधकाम पडण्याची मागणी. विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळणाऱ्या त्या दोषी व्यक्तीवर कारवाई होणार का? नेमकं घडलंय काय? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाजनूर येथील वर्गखोल्या जीर्ण झालेल्या असून काही वर्गखोल्याचे बांधकाम पडले आहे. त्यामुळे वर्ग भरवायचा कुठे असा प्रश्न शिक्षकांना पडला आहे. याबाबत 2 वर्षापासून अनेक वेळा ग्रामपंचायतकडे तोंडी व लेखी तक्रार शाळा व्यवस्थापन समिती व मुख्याध्यापक यांनी केली असतानाही संबंधित ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. राज्यात अनेक ठिकाणी शाळा खोल्या पडल्याने अनेक विद्यार्थ्यांना आपला जीव गमवावा लागल्याच्या घटना समोर येत असतानाही 2 वर्षापासून अनेक वेळा लेखी तक्रार देऊनही जर त्या वर्ग खोल्या पाडल्या जात नसतील तर किती विद्यार्थ्याला जीव गमावल्यावर झोपलेल्या प्रशासनाला जाग येईल असा सवाल उपस्थित होत आहे. एकीकडे सक्तीचे शिक्षण व उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे म्हणून सरकारच्या वतीने प्रयत्न केले जात असताना ज्या जीर्ण झालेल्या वर्गखोल्या आहेत त्या पाडण्यासाठी पालकांना संघर्ष करावा लागत आहे. ही खेदजनक बाब आहे. राज्यातच नव्हे तर देशात शिक्षणाचा लातूर पॅटर्न आहे. त्याच लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील जाजनूर येथील जिल्हा परिषद शाळेत लेकरांचा जीव जाण्याची वाट पाहत आहेत का असा प्रश्न निर्माण झाला आहे.